Choti Durga, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग दोन. अंधाऱ्या जंगलात दुर्गा एकटीच अडकली होती. जोरात वारा वाहत होता. दुर्गाला प्रचंड भीती वाटत होती. इतक्यात कोणीतरी तिच्या अंगावर झडप घातली. दुर्गा किंचाळली, ती खाली पडली. तिनं हलकेच डोळे उघडून पाहिलं. एक भला मोठा सिंह तिच्याकडेच पाहत होता. दुर्गानं त्याच्या हिरव्या डोळ्यांकडे बघितलं. इतका वेळ चिडके वाटणारे ते डोळे तिनं त्याच्याकडे बघताच एकदम बदलले. तो सिंह दोन पावलं मागे सरकला. दुर्गाला काहीच कळेना. काय होतंय? तो सिंह काही सांगतोय का आपल्याला? दुर्गा अस्वस्थ झाली आणि तिला जाग आली. तिला जाणवलं की आपण आपल्या घरी आहोत. म्हणजे काल जे घडलं ते स्वप्नच होतं का? की खरंच तो नरभक्षक सिंह मला घाबरून निघून गेला? दुर्गानं अस्वस्थपणे इकडे तिकडे पाहिलं. आई कुठेच दिसत नव्हती. इतक्यात तिला बाहेरून कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू लागला. दुर्गा मोठी धाडसी पोरग बाई, तिच्यामुळे आज मी जिवंत आहे, गोदा आजी बोलत होती. पण मला
Sample complete. Ready to continue?